यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी रोडवरील भांबराजा येथील टोलजवळ अत्यंत वैफल्यग्रस्त अवस्थेत एक तरुण युवक कार्तिक भेंडे व मनोरुग्णसेवक निशांत सायरी यांना आढळला. त्यांनी तात्काळ त्याला संदीप शिंदे यांच्या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र Nandadip Foundation येथे दाखल केले. ज्यावेळेस दाखल केले त्यावेळेस त्याचे मानसिक संतुलन बिघडलेले होते, परंतु संचालक संदीप शिंदे यांनी यवतमाळ येथील प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर श्रीकांत मेश्राम यांच्याकडनं त्यांचे उपचार करून त्यावर योग्य ती उपचार झाले, तसेच त्याची काळजी घेऊन त्याचा 4 महिने सांभाळ केला. हा सांभाळ केल्यानंतर त्यावर जे इथे उपचार झाले त्यामुळे तो ठणठणीत बरा होऊन आता स्वतःच्या घरी जाण्याची इच्छा संदीप शिंदे यांना बोलून दाखवली. सोबतच संदीप शिंदे यांनी त्याची घरी पाठवण्याची सुद्धा व्यवस्था केली. नवीन पटनाईक याचा जेव्हा त्यांनी त्याच्या आईवडिलांची आठवण काढली, मोठ्या भावाची आठवण काढली, तेव्हा संदीप शिंदे व नंदिनी शिंदे यांनी त्याला आपण तुला नक्कीच तुझ्या घरी पोहोचू असे आश्वासन दिले. सोबतच आपुलकीने चौकशी करून 4 महिने सांभाळ केला, तेव्हा नवीन सुद्धा स्वतःच्या घरी जाण्यास अत्यंत भावनिक झाला होता. त्यावेळेस राजेशजी डफाळ, संदीपजी शिंदे, नरेंद्रजी पवार सर यांच्या माध्यमातून त्याची विदाई सोहळा इथे पार पडला आणि वर्धा ते ओरिसा राज्य कलहंडी जिल्ह्यामध्ये त्याचा इथे पुनर्वसनाचा प्रवास सुरू झाला. त्याच्या घरी जेव्हा पोहोचलो तेव्हा अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये त्याचं घर आपल्याला इथे बघायला मिळते. 2 खोल्यामध्ये त्याचे वयोवृद्ध वडील श्रीकर पटनाईक आणि श्रावणी पटनाईक राहत होते. आपण त्याचं दुकान बघू शकता, जे नवीन पटनाईक हे किराणा दुकान चालवत होता, परंतु गावातील धनदांडग्यांनी त्याच्यावर केलेल्या अत्याचारामुळे ते दुकान त्याला बंद करावं लागलं. यानंतर त्यांनी जिल्हा सोडला, राज्य सोडलं आणि महाराष्ट्रात येऊन अत्यंत मानसिक अवस्थेत तो इथे आपल्याला आढळला. त्याच्या वडिलांनी जी आपबीती कथन केली ते आपण बघू शकता. हे मागील त्याचं दुकान आहे आणि घरी पोहोचल्यानंतर अत्यंत आनंद झाला आईवडिलांना. आईवडिलांसोबत त्याचा फोटो आपण इथे बघू शकता. यासोबतच आपल्याला जर Nandadip Foundationच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे आणि जे आपणाकडनं होईल ती शक्य ती मदत करायची आहे. धन्यवाद.